अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अमेरिकेचा अत्याचार आणि मोदी सरकारच्या निष्क्रियतेविरोधात लातुरात काँग्रेसची जोरदार निदर्शने. अमेरिकेतील भारतीय नागरिकांवर होत असलेल्या अमानवीय वर्तनाचा आणि त्यांना देशाबाहेर काढण्याच्या प्रक्रियेचा निषेध म्हणून लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने काँग्रेस भवन लातूरसमोर अमेरिका आणि भारत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निदर्शने केली. यावेळी केंद्र सरकारच्या मौन आणि निष्क्रियतेवर जोरदार टीका करण्यात आली. लातूर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी अमेरिकेच्या सरकारवर भारतीय नागरिकांना गैरवर्तन, अपमानजनक पद्धतीने डिटेन करून देशाबाहेर फेकण्याचा आरोप केला. अमेरिकेतील भारतीय समुदायाच्या प्रतिष्ठेला धक्का लागत आहे. परराष्ट्र मंत्रालयाने या प्रकरणी तातडीने हस्तक्षेप करावा, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. त्यांनी भारत सरकारवर अमेरिकेशी कडक भूमिका घेऊन प्रवासी भारतीयांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी राजनैतिक दबाव आणण्याची मागणी केली. आंदोलनकर्त्यांनी अमेरिकेच्या वैश्विक मानवाधिकार धोरणातील दुटप्पी वृत्तीवरही टीका केली. भारताचे नागरिक हे परदेशात सन्मानाने राहावेत यासाठी केंद्राने निष्क्रियता दाखवू नये, अशी भूमिका काँग्रेस कार्यकर्त्यांनी मांडली. यावेळी गोरोबा लोखंडे, रविशंकर जाधव, सुभाष घोडके, ॲडव्होकेट फारुख शेख, प्राध्यापक प्रवीण कांबळे, प्रवीण सूर्यवंशी, इम्रान सय्यद, आयुब मनियार, दगडू आप्पा मिटकरी, आसिफ बागवान, कैलास कांबळे, शरद देशमुख, प्राध्यापक सुधीर अनवले, अफसर कुरेशी, विजयकुमार साबदे, ॲडव्होकेट गणेश कांबळे, बब्रुवान गायकवाड, पिराजी साठे, यशपाल कांबळे, पवनकुमार गायकवाड, काशीनाथ वाघमारे, प्रमोद जोशी, सुलेखा करेपूरकर, शीतल मोरे, फारुख शेख यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी.
अमेरिकेतील ट्रम्प सरकार भारतीय स्थलांतरितावर अमानवीय पद्धतीनं अत्याचार करत आहे. त्यांच्या हातापायामध्ये बेड्या घालून त्यांना भारतामध्ये परत पाठवलं जात आहे. त्यांना 40-40 तास उपाशी ठेवलं जात आहे. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि स्वतःला विश्वगुरू समजणारे या घटनेबद्दल एक शब्दही बोलत नाहीत आणि या भारतीयांबद्दल कुठलीही कारवाई करून त्यांना सन्मानजनक भारतामध्ये कसं आणता येईल यासाठी प्रयत्न करत नाहीत, म्हणून या केंद्र शासनाचा सुद्धा निषेध करतो.